नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील 3 जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. भुवनेश्वरीला 440चा झटका बसणार आहे. तिला बातमी अशी समजणार आहे की इकडे ओमक्या अधिपतीला जीव तोडून समजावतो, कसा बसा अधिपतीला तयार होतो, पण अधिपती असं काहीतरी घडतंय की अधिपती भयानक चिडतो, ओमक्याला ओरडू लागतो. आता मला काय वाटतंय माहीत आहे का, हे सगळं एकतर्फी चाललंय, त्यांना माझं काही वाटत नाहीये, त्यांच्याकडून काही प्रयत्न दिसत नाही भांडण मिटवण्याचा. मग मात्र ओमक्या डोकं लावतो आणि शिवानीला थेट अक्षराकडे पाठवतो. नेमकं चाललंय काय हे समजून घेण्यासाठी अक्षरा शिवानीला सांगू लागते, वहिनी मलाही त्या घरात जायचंय, पण असं खोटं बोलू नाही, मला अधिपतीचा सपोर्ट हवाय, तेव्हा मी त्या घरात जाऊ शकेन ना. शिवानी समजावते, अहो त्याआधी तुमच्या दोघांचं बोलणं होणं महत्त्वाचं आहे, ते झालं पाहिजे. आणि शिवानी भन्नाट असा प्लॅन करते. दुसरीकडे या भुवनेश्वरीला कणकण होऊ लागतं आणि थेट ती डॉक्टराकडे जाते त्यांच्याकडे चौकशी करण्यासाठी, तेही अक्षराविषयी. ती डॉक्टरांकडे चौकशी करू लागते, म्हणते आमच्या सुनबाई आल्या होत्या नव, त्या म्हणा त्यासनी चक्कर आली होती, त्यांना काय झालंय बरं. सोबत दुर्गासुद्धा असते. डॉक्टर सांगतात गुड न्यूज आहे. दुर्गी मध्येच बोलते, गुड न्यूज कसली? अहो गुड न्यूज म्हणजे काय सांगा की. पटशिरी डॉक्टर सांगून टाकतात, अहो अक्षरा आई होणार आहे आई, आणि अधिपती बाबा होणार बाबा. तेव्हा या भुवनेश्वरीला 440चा झटका बसतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती हवेतील भुवनेश्वरी जमिनीवरच येते. तर आई साहेबांना देवता मानणाऱ्या या अधिपतीला यांचं होणारं बाळ बदलू शकेल का? याबाबत तुम्हाला काय वाटतं?